नमस्कार, मी Haridas Pawar. आज खूप दिवसांनी आपण आपल्या कोल्हापूरमधील जुन्या बाजारामध्ये आपण फिरण्यासाठी गेलो, तर माझ्या एक निदर्शनाला वस्तू आलेली आहे की आता सगळीकडे थंडी भरपूर प्रमाणात चालू असल्याने सगळ्यांची ओढ आहे की आपले स्वेटर असतील, जर्किन असतील, हातमोजे असतील, स्वेटर वगैरे असंख्य म्हणजे थंडीपासून आपले रक्षण व्हावे त्यासाठी आपण हुडकत असतो. परंतु तिथे ना जुन्या बाजारामध्ये भरपूर असे स्टॉक आले होते. हे पाहू शकता, जर्किनचे असू दे, ट्रायसूट असू दे, एक नंबर क्वालिटीचे होते, एक नंबर कंपनीचे होते. शिवनरेश कंपनी, ब्रँडेड कंपनी ते जे होते, ॲडेड कंपनी, नाईक कंपनी, असे असंख्य कंपनीचे जर्किन होते, ट्रॅकसूट होते, स्वेटर, हातमोजे होते, हँडग्लोव्ज होते, पायमोजे होते. भरपूर असंख्य प्रकारचे व्हरायटी आलत्या. तर मला पण जरा भारी वाटलं घेण्यासाठी, तर बघूया म्हणलं चला. तर असे 4-5 स्टॉल लागले होते. जुन्या बाजारात भरपूर वस्तू असतात, संसार उपयोगी वस्तू लागणाऱ्या भरपूर आहेत, परंतु सध्या आता याची सध्या क्रेज भरपूर आहे, थंडीपासून आपले संरक्षण व्हावे म्हणून. तर प्रत्येकजण आपल्या आपल्या चॉईसने घेत होत्या, कलरनुसार, साईजनुसार. बरमुडा असू द्या, नाईट पॅन्ट असू द्या, एक नंबर क्वालिटीच्या आणि एक नंबर कंपनीच्या होत्या. फक्त तुमच्या तुमच्या तुम्ही साईजवर तुम्ही तुम्ही चॉईस करून तुम्ही घेऊ शकता. तर असं नाही की प्रत्येक वस्तू, प्रत्येक जर्किन आहे ना, प्रत्येक जर्किन असू दे, स्वेटर असू दे, ट्राय सूट असू दे, असा चांगला तुम्हाला भेटला असं काय सांगता येत नाही. परंतु तुमच्या तुम्ही यातून चांगला निवडून घ्यायला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला तो व्यवस्थित लागला पाहिजे. यात पण असे असे भरपूर डॅमेज झालेले तुम्हाला भेटतात. त्यात या ढेगा असतात ना, ढिगाऱ्यातून तुम्हाला चांगले बघून घ्यायला पाहिजे. ढेग म्हणजे पॅक असते, पिशवी पॅकिंग असते, परंतु समोर एकदम ह्याने असे खाटावर पूर्ण ढेगला टाकले असतो त्यांनी, त्यातलं पण तुम्ही चॉईस करून घ्यायचे कलरनुसार, साईजनुसार. बरमुडे, नाईट पॅन्टी जुन्या बाजारामध्ये असंख्य असे स्टॉक आहे की सर्वसामान्य माणसाच्या आवाक्यात किमतीमध्ये परवडणारे असे भरपूर वस्तू इथे मिळतात. तर याची किंमत 200 रुपये सांगत होते. किती पण मोठी साईज असू द्या, एक्स साईजपासून ते 4XL, XXL, XXXL, M, L असल्या भरपूर असंख्य साईज होत्या. असे 2-3 प्रकारचे स्टॉल होते इथे. तर इथं पण तिथे इथे लहान मुलांचे होते. लहान मुलं म्हणजे 10 वर्षापुढील मुलं होते, त्यांचे पण इथं स्टॉल होता. त्यांच्याबरोबर मोठे पण माणसाचे स्वेटर मिळत होते, जर्किन मिळत होते, कानटोप्या मिळत होत्या, हँड ग्लोव्ज मिळत होते, हातमोजे, पायमोजे उदाहरणार्थ सगळे मिळत होते इथं. तर तुमच्या साईजनुसार, तुमच्या चॉईसनुसार तुम्ही यातून निवडू शकता व घेऊ शकता. प्रत्येकाचा रेट एकच होता की 200 रुपये नाईट पॅन्ट, 200 रुपये. बरमुडा फक्त 100 रुपयाला सांगत होते आणि लहान मुलांचा होता तो 50 रुपयाला. लहान मुलं म्हणजे 10 वर्षाच्या पुढील मुलांना.
आणि मोठ्या मुलांना हे बरमुडा माझ्या हातात तो लहान मुलांचा तो 50 रुपयाला, असं नाही की एकदम जबर साईज होते. आणि यात पण असे डॅमेज झालेले भरपूर ते बरमुडे असू दे, नाईट पॅन्ट असू द्या, यातून डॅमेज म्हणजे काय थोडं होल पडलेले, थोडे कट झालेले, जरा हे चिरलेले वगैरे असे भरपूर असंख्य बरमुडे नाईट पॅन्ट असतात. यातून तुम्हाला व्यवस्थित असे एकदम बघून व्यवस्थित चॉईस करून घ्यायचं. जर तुम्ही जर 4-5 जर यातले घेतले बरमुडा असू द्या, नाईट पॅन्ट असू द्या, त्या तुम्हाला प्रत्येक यात 50 रुपये ते डिस्काउंट देतात. ते सांगताना म्हणतात की 200 रुपये, 200 रुपये, 150 रुपये तुम्हाला देतात. एक नंबर क्वालिटी कंपनी आहे त्या. शिवनरेश किती ब्रँडेड कंपनी आहे तुम्हाला माहितीच असेल की बाहेर तुम्ही गेला गेला तर ह्याचं 500-600 रुपये, 500 प्लस किंमत असते. शिवनरेश कंपनी असू दे, नाईक असू दे, ॲडेड कंपनी असू, असंख्य जर्किन ट्रॅसुटी पाहू शकता. तुम्हाला थंडीपासून संरक्षण व्हावे आणि प्लस पावसाळ्यापासून 2 in 1, 2 in 1 असे पण इथे आलते. तर चला म्हणलं आज बघूया म्हणजे नेमकं काय वेगळं काय आहे का बाजारात, म्हणून मी आपला हा व्हिडिओ सहज केला होता. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे जरूर सांगा. नवीन अशा काही वस्तू आल्या तर मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे जरूर जरूर सांगा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.